किंमत कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतूर। घर, सेत खोश बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे सुट्टीमुळे सोबत शिवानीही ही जायची शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि अधूनमधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी असेच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहत ती सहज उभी होती ए मुली चल पैसे काढ कसले पैसे मागापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे पेशे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे खुळाच दिसतोय शिवानीला काहीतरी सुचले ठीक का आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे गेली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे मला काय झालं कशाला पाहिजे आई ती गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या पोटातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खुळखुळ आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते अहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा वास मग त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता शिवाने मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आई सोबत निघाली धन्यवाद